आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा घेऊया थोडक्यात सुपरफास्ट आढावा. वाई तालुक्यातील कसबे पाचवड येथे ग्रामपंचायत व महात्मा गांधी विद्यालयाच्या वतीने माझी वसुंधरा अभियान हा कार्यक्रम राबवण्यात आलेला असून यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी इको फ्रेंडली राख्या तयार करून त्या राख्या झाडांना बांधून अनोखे वृक्षाबंधन साजरे केले. कराड शहरातील पोलीस स्टेशन परिसरात रक्षाबंधनाचा मंगलमय व भावनिक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. भारतीय जनता पार्टी कराड शहर, कराड दक्षिण आणि कराड विधानसभा मतदारसंघाच्या वतीने तसेच कराड तालुक्यातील बचपन प्ले स्कूल लहान मुलांच्या हस्ते शहरातील सर्व वरिष्ठ अधिकारी, हवालदार, शिपाई व पोलीस कर्मचाऱ्यांना राखी बांधून हा पवित्र सण साजरा करण्यात आला. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना तत्काळ मदत करण्यासाठी राज्य शासन प्राधान्य देत असून राज्यात जून दोन हजार पंचवीसमध्ये छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभाग, सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व धुळे जिल्ह्यात झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी तीनशे अडुसष्ट कोटी शहाऐंशी लाख पंच्याऐंशी हजार मदतीच्या निधीस मान्यता दिली, असे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी सांगितलेले आहे. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली व राजाराम बोराटे यांच्या नेतृत्वाखाली शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ वर्षा बापू दनाने यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सरपंचपदी निवड झाल्यानंतर त्यांची मिरवणूक काढून फटाक्यांच्या आतिषबाजीसह जेसीबीतून गुलालाची उधळण करण्यात आली. महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून ओळख असणारे तसेच पर्यटकांचे फेवरेट डेस्टिनेशन असणाऱ्या mhahableshwar मध्ये पावसाने दीडशेचा आकडा पार केला असून आज अखेर एकूण तीन हजार आठशे चोवीस पॉईंट ऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यावर्षी ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच पावसाने दीडशे इंच नोंद केलेली आहे. कराड टाळगाव गावच्या हद्दीत असणाऱ्या मोतीराम पाटील गुरुजी यांच्या घरासमोर असणाऱ्या पाळीव कुत्र्याच्या शोधात बिबट्या पहाटे चार वाजता घराच्या अंगणात आलेला असल्याचा व्हिडिओ सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झालेला पाहावयास मिळत आहे. भक्षकाच्या शोधात बिबट्या आता भरवस्तीत यायला लागल्याने नागरिकांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मराठा समाजाच्या माध्यमातून एकोणतीस ऑगस्ट रोजी चलो मुंबई नारा देण्यात आलेला असून या पार्श्वभूमीवर चर्चा करण्यासाठी manoj jarange patil हे आज फलटण येथे आलेले असून फलटण येथे सातारा जिल्ह्यासह पुणे, सांगली, सोलापूर जिल्ह्यातून समाज बांधव या बैठकीसाठी उपस्थित राहिलेले होते. यावेळी माध्यमांशी बोलताना manoj jarange patil यांनी मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्यावर जोरदार टीका केली. कोरेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आमदार महेश शिंदे यांचा वाढदिवस कार्यकर्त्यांसाठी जणू काही एक पर्वणीच असतो. या दिवशी मोठ्या कार्यक्रमाची रेलचेल असते. या वाढदिवसाचे औचित्य साधून बॅनर, केक यासाठी खर्च न करता सामाजिक बांधिलकी जपत आमिर मुजावर मित्रसमूहाने एक हात मायेचा या संकल्पनेतून साताऱ्यातील स्टँड व सेवन स्टार परिसरात तसेच सिव्हिल परिसर, बॉम्बे रेस्टॉरंट चौक या परिसरातील गोरगरीब नागरिकांना ब्लँकेट आणि खाद्यपदार्थ वाटप करण्याचा स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला असून यामुळे गरिबांना मायेची ऊब मिळत आहे.
सातारा नगरपालिकेकडून रस्त्याची साफसफाई करण्यात आलेली असून साताऱ्यातील राजपथ रोडवर सफाई वाहनाच्या माध्यमातून ही सफाई करण्यात आली आहे. पावसामुळे बऱ्याच ठिकाणी वाहून आलेली माती रस्त्याच्या कडेला साठलेली असून सध्या पावसाने उघडीप दिल्यामुळे ही माती कोरडी होऊन मोठ्या प्रमाणावर धूळ उडत आहे. त्यामुळे नागरिकांना धुळीचा सामना करावा लागत असून यावर खबरदारी म्हणून सातारा पालिकेने ही स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. गेल्या आठ ते दहा दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसाने दुपारी अचानक कराड शहरात जोरदार हजेरी लावली. या पावसामुळे लोकांची चांगलीच तारांबळ उडाल्याचे पाहायला मिळाले. दोन तीन तासांपासून हा मुसळधार पाऊस सुरू असून या पावसाने सर्वत्र पाणीच पाणी केले असून रस्त्यावरील दुकानदारांची या पावसाने मात्र दैनाच उडवून दिली. पावसाने विश्रांती दिल्याने शेतीमध्ये काम करायला गेलेल्या शेतकऱ्यांची अचानक आलेल्या पावसाने गडबड झाली. सोशल मीडिया तुमचा मित्रही ठरू शकतो आणि शत्रूही, फरक फक्त वापराचा, या प्रभावी संदेशासह साताऱ्यातील धनंजयराव गाडगीळ महाविद्यालयाच्या बँक मॅनेजमेंट विभागात आज सोशल मीडिया डिटॉक्सिफिकेशन या विषयावर विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन सत्र घेण्यात आले. हे सत्र सकाळी दहा वाजता लक्ष्मीबाई भाऊराव पाटील या सभागृहात पार पडले. प्रमुख मार्गदर्शक सौ मृणालिनी रामचंद्र के या होत्या. तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ बी एस भोसले यांनी केले, तर प्राचार्य डॉक्टर जी व्ही जाधव व डॉक्टर व्ही एम कुंभार. पाटण तालुक्यातील भूस्खलन होऊन बेघर झालेल्या बाधित कुटुंबांना लवकरात लवकर चांगले सुसज्ज सुरक्षित निवासस्थान मिळावे यासाठी शासन प्रयत्नशील असून याबाबत बांधकाम विभाग आणि एजन्सीला तशा सूचनाही दिल्या आहेत. ज्यांना आता निवारा नाही अशांना काही महिन्यातच घरे उपलब्ध करून दिली जातील. सर्वे करून या घरांची उभारणी केली जात आहे. जरी काही ठिकाणी जागेच्या अडचणी असल्या तरी सुरक्षितपणाच्या दृष्टीने इमारतीची उभारणी केली जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिली आहे. समृद्ध जैवविविधतेसाठी ओळखल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्यात एका दुर्मिळ आणि संपूर्ण पांढऱ्या रंगाच्या शाही बुलबुलची नोंद करण्यात आली असून पक्षी अभ्यासक सागर कुलकर्णी आणि आकाश राऊत यांनी या बुलबुलची नोंद केलेली आहे. निसर्गप्रेमींसाठी हा बुलबुल कुतूहलाचा विषय ठरलेला आहे. हा पक्षी त्याच्या सामान्य लाल आणि काळ्या रंगाच्या थव्यांमध्ये आपले वेगळेपण मिरवत आहे. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी रामराजेंवर टीकेची झोड उठवली आहे. लोक रामराजेंना कंटाळले असून तुमच्या मंत्रिपदाचा, आमदारकीचा, सभापतीपदाचा लोकांना काहीच उपयोग झालेला नसून जी पदं पाहिजे ती माझ्या घरात पाहिजेच, तीस वर्ष सत्ता भोगून सुद्धा मला अजून चान्स द्या असं म्हणणाऱ्यांनी लोकांना गंडवायचं तरी किती आणि लोकांनी तरी गंडायचं किती, असा गणगणात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी रामराजे यांच्यावर केला आहे. यावेळेस तुम्हाला धाडसी आमदार मिळालेला असून फलटणचा आमदार हा कोणत्याही रिमोट कंट्रोलवर चालत नाही. सचिन पाटलांसारखं भांडणारं नेतृत्व तालुक्याला पाहिजे होतं, असं वक्तव्य साखरवाडीत एका कार्यक्रमात माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलं आहे. सातारा जिल्ह्यात कोणत्याही अनुचित प्रकार अगर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री बारा वाजेपर्यंत शस्त्र व जमावबंदी आदेश जिल्हा दंडाधिकारी संतोष पाटील यांनी जारी केला आहे. ज्या लोकांनी शांततेच्या मार्गाने एकत्र जमून कोणताही कार्यक्रम साजरा करायचा असेल त्याचवेळी पोलीस विभागाची यांची लेखी परवानगी घेतलेली असेल तरच त्यांना सदरचा आदेश लागू होणार नाही, असेही आदेशात नमूद करण्यात आलेले आहे.
फलटण तालुक्यातील शेरेवाडी येथील प्रतिभावान व अभ्यासू विद्यार्थिनी ऋतुजा प्रल्हाद गायकवाड हिने आपल्या कर्तृत्वाच्या बळावर महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षेत्रात अभूतपूर्व यश संपादन केले आहे. रयत शिक्षण संस्थेच्या Jijamata junior college of education Satara येथून डी एल एड ही परीक्षा तिने एक्क्याण्णव टक्के गुणांसह उत्तीर्ण करून थेट राज्यात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. साताऱ्यात गणेश उत्सवासाठी आता डॉल्बीला जिल्हा प्रशासनाकडून परवानगी देण्यात आली असून ध्वनी प्रदूषणाच्या मर्यादेचे पालन करणाऱ्या अटींवर ही परवानगी देण्यात आली आहे. मात्र लेझर लाईटला बंदी करण्यात आली असून जे मंडळ नियमांचे पालन करणार नाही त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिल्यात. सातारा जिल्ह्यातील औंध येथे आज दुपारी मुसळधार पावसाने हजेरी लावलेली असून सातारा जिल्ह्यात मान्सूनने उघडीप दिली असली तरी गेल्या चार दिवसांपासून जिल्ह्यातील काही भागात मुसळधार पाऊस पडत आहे. दरम्यान अचानक येणाऱ्या या पावसाने अनेकांची तारांबळ उडताना दिसत आहे. बोंडारवाडी धरण प्रकल्पावरून सातारा जिल्हा बँकेचे संचालक ज्ञानदेव रांजणे यांनी प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय. दहा वर्ष जावलीचे सत्ताधारी आमदार असून जिल्ह्याचे पालकमंत्रीपद तसेच संबंधित जलसंपदा खात्याचे मंत्री असताना सुद्धा तुम्ही बोंडारवाडी धरणासाठी तोंडातून चकार शब्द काढला नाही. आता आपला मोठेपणा दाखवण्यासाठी बोंडारवाडी धरण मी केले असं म्हणता, असं म्हणून निवडणुकीच्या तोंडावर जनतेची दिशाभूल करत आहात, परंतु तुमच्या या भूलथापांना जावलीची जनता भुलणार नाही, अशी टीका जिल्हा बँकेचे संचालक ज्ञानदेव रांजणे यांनी आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर केली आहे. श्री janai malai शिक्षण संस्थेच्या वतीने आमदार महेशदादा शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अतिभव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी आमदार महेशदादा शिंदे यांच्या भगिनी डॉक्टर अरुणाताई बर्गे यांनी देखील रक्तदान केले असून परिसरातील नागरिकांचा या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. अंदाजे बाराशे ते पंधराशे रक्तदात्यांनी रक्तदान केल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रयत्नाने आमदार सचिन पाटील यांनी फलटण येथील विद्यानगर परिसरातील भुयारी गटार योजनेचा मागील बऱ्याच वर्षापासून असणारा प्रलंबित प्रश्न सोडवण्यात आलेला असून या कामाचे भूमिपूजन ॲडव्होकेट सौ जिजामाता नाईक निंबाळकर यांनी करून नागरिकांच्या योग्य मागणीला न्याय दिला. याबद्दल विद्यानगर येथील नागरिकांनी समाधान व्यक्त केलेले आहे. आमदार महेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या समर्थकांकडून विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत. सातारा तालुक्यातील खेड ग्रामपंचायत यांच्यातर्फे आमदार महेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. कौटुंबिक वादातून झालेल्या नैराश्यामुळे आयुष्य संपवण्यासाठी थेट अजिंक्यतारा किल्ला गाठलेल्या एका युवकाला सातारा शहर पोलिसांच्या सतर्कतेमुळे नवीन जीवदान मिळालेले आहे. पोलिसांनी वेळीच घटनास्थळी धाव घेत सुमारे अर्धा तास युवकाची समजूत काढली आणि त्याला सुखरूप ताब्यात घेतले. या घटनेमुळे एका कुटुंबावर ओढवणारे संकट टळले असून पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक होत आहे.
फलटण येथील गुरुद्रोण अकॅडमीत प्रीतम राजेंद्र निंबाळकर या विद्यार्थ्याला झालेल्या अमानुष मारहाणीबद्दल पोलीस प्रशासनाच्या वतीने निपक्षपणे आणि कोणाच्याही दबावाला बळी न पडता चौकशी करावी अशी मागणी प्रीतमचे वडील राजेंद्र निंबाळकर आणि फलटण येथील नागरिकांनी केलेली आहे. या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा Satara news.